तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन कामाची पण नवीन सुरुवात आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशल दिवस आहे आमच्या सर्वांसाठी, कारण या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो. तर इथं आम्ही अपार्टमेंटचं काम सुरू करतो, त्यासाठी आज भूमिपूजन आहे स्पेशली, म्हणून आम्ही गावी आलो होतो. तर हा व्हिडिओ 3 महिन्यापूर्वीचा आहे, पण मी आता अपलोड करते, कारण की गावाकडे जो फोन होता त्या फोनमध्ये हा व्हिडिओ राहिलेला, त्यामुळे मी काही अपलोड करू शकले नाही. आणि आता 3 महिन्याने आम्ही अजून इथं गावी आलो, त्यावेळेस मी हा व्हिडिओ घेतला आहे. तर म्हटलं पहिल्यांदा हा व्हिडिओ टाकावा. तर इथं पहा, सकाळ सकाळ पूजेची तयारी आम्ही केलेली आहे. तर इथं भूमिपूजन आणि गणपती होम दोन्ही करून घेतो आहे. तर वारंसुद्धा भरपूर सुटले, क्लायमेट एकदम चेंज झालेलं, पावसाचं वातावरण होतं. वाटत होतं की पाऊस येईल का नाही, म्हणजे पाऊस आला तर कसं व्हायचं असं वाटत होतं, बट पाऊस आला नाही आणि वारं फक्त थंड सुटलेलं. पूजा पण व्यवस्थितपणे पार पडली. आणि इथं शेजारीच हाऊस वॉर्मिंगचा एक कार्यक्रम होता, त्यामुळे आवाज भरपूर होता स्पीकरचा, कॉपीराईट पडेल म्हणून सगळं म्यूट करून ठेवलं आहे, म्हणजे जास्तच आवाज येत होता जवळच कार्यक्रम असल्यामुळे. चला तर मग व्हिडिओ बघत बघत थोडंसं चांगलंच विचारसुद्धा आपण ऐकूया. म्हणतात ना, कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. तर असं खरंच रियालिटीमध्ये सुद्धा आहे. आणि लाईफमध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, जर चांगलं जीवन जगायचं असेल, तर नेहमी पॉझिटिव्हच विचार करायला हवा आहे. कोणत्याही गोष्टीत आपण निगेटिव्ह विचारांना अजिबात स्थान देता कामा नये. जर आपण पॉझिटिव्ह विचार करत राहिलो तर सगळं काही पॉझिटिव्ह घडून जातं. आणि कसं असतं बघा, रस्ता कितीही खड्याने भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो. पण चांगल्या बुटामध्ये जर एक जरी खडा असला तर चांगल्या रस्त्यावर काही पावलेसुद्धा चालणं कठीण होऊन जातं. म्हणजे मनुष्य बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या कमजोरीमुळे अपयशी ठरतो. त्यासाठी नेहमी पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह सगळं काही पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट बनवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे अशा कोणत्याच घटनेमुळे किंवा शब्दामुळे तुमचं मन अजिबात कमजोर होणार नाही आणि तुम्हाला यशस्वी बनवण्यापासून कोणीसुद्धा अडवू शकणार नाही. असं स्ट्रॉंग मन बनवा, मग बघा लाईफमध्ये सगळं काही चांगलंच घडतं. तर आता आमची पूजासुद्धा व्यवस्थितपणे पार पडली. तर आम्ही पाया वगैरे पडून घेतला आणि आता बघा थोड्याच वेळाने इथं हळदी कुंकवासाठी बायकांना बोलवलेलं आहे, तर त्यासुद्धा येतील. तर एक 1.5 तास लागला ही पूजा होण्यासाठी. व्यवस्थितपणे भूमिपूजन झालं आणि अपार्टमेंटच्या शेजारीच आम्ही दुसरं एक नवीन अपार्टमेंट बनवतो आहे, तर त्यासाठीची ही पूजा होती. तर एका वर्षात हे बनेल, तर बनल्यानंतरसुद्धा डीपमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. आणि इकडं महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या आटपाडीमध्ये कसं असतं माहिती आहे का, की पूजा झाल्यानंतर इथं एक एका ठिकाणी खोऱ्याने खोदून पाटीत माती घेऊन एका साईडला ओतायची असते. अशी ही भूमिपूजनाची सुरुवात होते. तर प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असेल आणि आमच्या इकडं आटपाडीमध्ये अशी पद्धत आहे. तुमच्या इकडं कशी पद्धत आहे तेही कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. जे कोणी महाराष्ट्रामधील असतील त्यांना माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये अशी काही घर बांधायच्या अगोदर, बिल्डिंग बांधायच्या अगोदर अशी ही पूजा केली जाते. तर जे महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील त्यांनासुद्धा आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पूजा करतात ते बघायला भेटेल. कारण बरीचशी आपली जी सबस्क्रायबर्स आहेत ती मल्याळीसुद्धा आहेत आणि ते आवर्जून बघतातसुद्धा व्हिडिओ, कारण आम्ही केरलामध्ये असल्यामुळे ते आवर्जून व्हिडिओ बघतात. तर आता ही उकरलेली माती आहे ना एका साईडला ओतायची असती. आणि खरं हे पूजा वगैरे झाल्यानंतर एकदम प्रसन्न इथलं वातावरण झालं होतं आणि मस्त वाटत होतं. नवीन काहीतरी सुरू करतोय त्याचा एका वेगळाच आनंद असतो. आणि खरं सांगायचं तर एका वर्षापासून आमचा प्रयत्न सुरू होता की आपल्याला हे काम सुरू करायचं आहे, बट करेक्ट वेळ आणि योग यावा लागतो आहे, तर तो आला नसावा कदाचित, त्यामुळे आता हे काम सुरू होतं आहे. तर आपण बऱ्याच वेळा ऐकतो की असं म्हणतात की एखादं संकट आलं की समजायचं त्या संकटाबरोबर संधी पण आलेली असते, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असतं. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. तशी संधी भेटण्यासाठी जरा वेळ वाट पाहावी लागते आणि एकदा का संधी भेटली की त्या संधीचं सोनं करायचं ते आपल्याच हातामध्ये असतं. तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशा बऱ्याचशा संधी येतात, बट त्या संधी ओळखण्याची गरज आहे आणि जर का आपल्याला संधी भेटली तर त्या संधीवर काम करण्याची पण गरज आहे. म्हणजे आपण एकही लाईफमधली संधी आपली वाया घालवू नये असं मला वाटतं. तर इथं पहा अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडलेली होती आणि वारंसुद्धा भरपूर आहे, तुम्हाला इथं दिसतच असेल, म्हणजे सगळं काही हालतंय वाऱ्याने. मस्त पूजा झाली आणि आता आम्ही वाटण्यासाठी केळ, पेढा वगैरे घेऊन आलो आहे, तर सगळ्यांना ते देणार आहे. आणि इथं बघा माकडसुद्धा इथं आलं होतं, कधीतरीच इथं माकड बघायला भेटतं. तर भिंतीवर होतं गेटच्या, त्याला पण केळ दिलं. आणि इथं भूमिपूजा झाल्यानंतर सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलवतात. तर आता एक एक जण यायला लागलेत, हळदी कुंकू लावतात आणि आपण जे काही स्वीट्स आणले ते त्यांना द्यायचं असतं, असं इथली पद्धत आहे. तर कधीही महाराष्ट्रामध्ये आलं ना खूप आनंद होतो. म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की मला महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर मस्त वाटतं, कारण की आम्ही केरलामध्ये सगळ्यांना मिस करतो आहे, सगळं फेस्टिवल, आपली सगळी माणसं, आणि इथं आल्यानंतर एक वेगळाच आनंद वाटतो. म्हणजे पहिलं कसं व्हायचं, जसं आम्ही म्हणजे पुण्यामध्ये पोचायचो त्यावेळेस असं वाटतं, ओ फायनली आपण आता महाराष्ट्रामध्ये पोचलो असं वाटायचं आणि छान वाटायचं. मी रस्त्याने झोपतसुद्धा नव्हती पूर्वी, म्हणजे ज्यावेळेस पहिल्या पहिल्यांदा केरलामधून म्हणजे आटपाडीला येत होतो, महाराष्ट्रामध्ये येत होतो त्यावेळेस म्हणजे एवढं महाराष्ट्र बघू वाटायचं, डोळ्यांना असं वाटायचं की हे बघावं का ते बघावं, अशी अवस्था झालेली. कारण आपल्या म्हणजे महाराष्ट्रामधून केरलामध्ये राहिल्यानंतर असं वाटत होतं पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही इथं महाराष्ट्रामध्ये येत होतो ना त्यावेळेस. नंतर 1-2 वर्ष तरी मला तसंच वाटायचं आणि आता जरा सवय झाली त्यामुळे तरी पण मला पुण्यामध्ये पोचल्यानंतर वाटेने येतानाचा जो प्रवास असतो त्यामध्ये बाहेरचं व्ह्यू बघायला जास्त आवडतं. म्हणजे मस्त वाटतं, आपलं महाराष्ट्र दिसते असं वाटतं. आणि खरं आपण लहानाचं मोठं ज्या राज्यात झालो ना त्या राज्याविषयी आपल्याला विशेष प्रेम असतं. म्हणजे आपण दुसरीकडे कुठेही कितीही आयुष्यामध्ये राहत असलं तरी पण आपलं जे जन्मभूमी आपण म्हणतो किंवा आपलं राज्य आहे ते आपलं राज्यच असतं. म्हणजे आपल्याला ते आपल्या मनातनं जातच नाही असं मला वाटतं. माझ्या बाबतीत नाही, प्रत्येकाच्या बाबतीत तसं होत असेल. कारण आपल्यातली बरीचशी महाराष्ट्रामधली ना नोकरीनिमित्त म्हणा किंवा त्यांच्या बिझनेसनिमित्त बाहेरच्या राज्यामध्ये किंवा बाहेरच्या कंट्रीमध्ये सुद्धा बरीचशी लोकं आहेत. त्यांनासुद्धा असंच वाटत असेल कधी एकदा आपण आपल्या जन्मठिकाणी म्हणजे आपलं जे मूळ गाव आहे त्या गावात येतो आहे, सगळ्यांना बघावं असं वाटत असेल. तसंच आम्हालाही वाटतं. पण आम्ही काही यायचं म्हटलं तरी येऊ शकतो, बट आम्हाला तसं टाईम भेटत नाही, त्यामुळे आम्ही सारखं सारखं येऊ शकत नाही. तरी आम्ही 1-2 महिन्यातून नेहमी 1-2 महिन्यातून 3 महिन्यातून तरी येतच असतो. आणि आता सुट्टीच्या वेळेस फक्त एक ते 1.5 महिना राहायला भेटतं, त्यावेळेस आम्ही राहतो. तर आता हळदी कुंकानिमित्त गप्पा टप्पा पण होतात, म्हणजे सगळ्यांशी भेटणं पण होते, कारण नेहमी आल्यानंतर सगळ्यांनाच भेटू शकत नाही, सगळ्यांच्या घरी जाऊ शकत नाही. तर आता हळदी कुंकवाच्या निमित्तानं सगळ्यांना भेटणं पण होते, काहीतरी नवं जुनं त्यांच्याकडून ऐकायला पण भेटते. ते ऐकण्यासाठी कान असं तरसतात, कारण तिकडे सगळी मल्याळमच बोलतात, त्यामुळे आपल्या इकडच्या गोष्टी काही आपल्याला ऐकायलाच भेटत नाहीत. म्हणून तर इथं आल्यानंतर ना पहिल्यांदा मी काय करते की नेहमी म्हणजे फुल दिवस कसा जातो कळतच नाही. इव्हिनिंगच्या वेळेस इव्हिनिंगचा जो टाईम असतो तो फ्रेंड्सबरोबर घालवते. आम्ही वॉकिंग करायला जस्ट असंच जातो, इकडे तिकडे फिरतो, इकडच्या तिकडच्या गप्पा मारतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर इथं आल्यानंतर फ्री पक्षासारखं वाटतं. तर हे बघा, अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या ज्या हळदी कुंकू लावतात त्या मॅडम केरलामधल्या आहेत. म्हणजे इथं इंग्लिश मीडियम स्कूलवरती केरलावरून 4 टीचर्स बोलवून घेतलेत आणि त्या स्पेशली इथं आमच्या अपार्टमेंटमध्ये राहत आहेत. तर त्या इथं राहण्याचं एक दुसरं एक रिझन असं आहे की आम्ही केरलामध्ये राहतो आणि आम्हाला मल्याळमसुद्धा चांगलं बोलता येतं, त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. काही म्हणजे इथं लगेच कुणाला इंग्लिश येऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये सहसा खेडेगावात तर लगेच कोणी इंग्लिश बोलू शकत नाही आणि त्यांना इंग्लिश येते आणि मल्याळम, मग ह्या दोनच लँग्वेज येतात, हिंदी पण नाही आणि मराठी पण नाही. त्यामुळे मग त्या इथं राहत आहेत.
तर काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर त्या फोन करतात आणि मग तसं मग नंतर वॉचमॅनला आम्ही सांगतो, असं असतं. त्यांना पण मस्त वाटतं आहे, म्हणजे त्यांना इथं आल्यानंतर आम्ही केरलामध्ये राहतो हे ऐकल्यानंतर त्यांना भारी वाटलं, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला आता इथं राहण्यासाठी असं त्यांना वाटलं. आणि स्कूलवरती गेल्यानंतर सगळे म्हणजे टीचर्स वगैरे इंग्लिश बोलतात, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आणि मस्त टीचर आहेत, म्हणजे छान शिकवतात इथं, बरीच जण म्हणतात, त्यामुळे मी पण म्हणते. आणि त्यांचं इंग्लिश एकदम फराटेदार आहे, मस्त स्लँग वगैरे चांगली वापरतात आणि उच्चार एकदम क्लिअर असतात. आणि केरलामध्ये कसं आहे माहिती आहे का, एक लहानपणापासून इंग्लिश बोलायला लावतात तिथं आणि पहिलीपासून तर कंपल्सरीच इंग्लिश आहे. आणि इथं आधीच्या आणि गुड्डूच्या स्कूलमध्ये तर इंग्लिश बोललं नसेल तर म्हणजे फाईन आहे, असं लहानपणापासूनच होतं. त्यामुळे त्या दोघांना पण चांगलं इंग्लिश बोलता येतं. केरलामध्ये राहिल्यानंतर एक फायदा आहे की कोणी इंग्लिश इझिली शिकू शकते, कारण इथं मल्याळम आणि इंग्लिश या दोनच लँग्वेज जास्त करून वापरतात. हिंदी क्वचितच लोकांना येतं, सगळ्यांनाच हिंदी येत नाही. आणि मला पहिलं विशेष वाटलेलं की केरलामधल्या टीचर आपल्या इथं कशा काय राहतील, म्हणजे केरलाचं क्लायमेट वेगळं आहे आणि आपल्या इथलं वेगळं आहे आणि केरलामध्ये वेगळंच वातावरण असतं आणि आपल्या इथलं वेगळंच आहे, म्हणजे कशा काही म्हणजे मॅनेज करतील, इथलं जेवण तिकडचं जेवण जमीन आसमानचा फरक आहे. पण त्यांनी मॅनेज केलं आणि खुश आहेत त्या इथलं जेवण करूनसुद्धा आणि इथलं क्लायमेटसुद्धा त्यांना आवडलं. तर त्यांचा पूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की बघा की ती इथं राहिल्यानंतर त्यांना काय काय अनुभव आलं वगैरे. आम्ही असं जस्ट बोललेलं व्हिडिओ आहे एक स्पेशल, तर तो अगोदर अपलोड केला आहे, नक्की पहा. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील आणि सर्व माहिती देणारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात.